नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. गणराया पाठोपाठ गौराईचं आगमन. संजय कदमांनी आमचे घरगुती वाद चव्हाट्यावर आणले. आमदार योगेशदादा कदम. संजयराव कदम यांचं काम करणार अनिकेत कदम. भव्य घरगुती गणपती सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर. रोहा तालुक्यातील वरसे येथे पालवणकर कुटुंबियांनी टाकाऊ वस्तूमधून साकारला लालबागच्या राजाचा सुंदर देखावा. सविस्तर वृत्त. गणराया पाठोपाठ येणारी गौरी हे सर्वांचं आकर्षण असतं. दरवर्षी गणेशाच्या आगमनानंतर गौरीचं देखील आगमन होतं. माहेरपणासाठी येणाऱ्या या गौराईचं स्वागत केलं जातं. आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत करण्याची परंपरा आहे. विशेषतः घरी येणारी पाहुणी जर माहेरवाशीण असेल तर तिचं कौतुक खास वेगळंच असतं. माहेरी येणाऱ्या गौरीचं म्हणजेच देवी पार्वतीचं स्वागत कौतुकानं उत्साहानं केलं जातं. आज खेड शहरात देखील गौरीचं घरोघरी आगमन झालं. गणेशाचं आगमन झाल्यानंतर लगेच गौरीचा सण येतो. भाद्रपद शुद्ध पक्षाच्या ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीचं पूजन केलं जातं, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. गौरीचं अनुराधा नक्षत्रावर आगमन, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. मूळ नक्षत्रावर विस म्हणजेच आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी आणल्या जातात, दुसऱ्या दिवशी पूजन करून तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन गणपतीसोबत केलं जातं.
अ, सर्वप्रथम सर्व खेडवासियांना गौर गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गौरी आगमनाचा दिवस आहे, खूप छान दिवस आहे. अ, आमच्या आम्हा महिलांना सगळ्यांना सजण्याचा, धजण्याचा, गवर आणण्याचा एक छान दिवस आहे. आज अ, खेडमध्ये प्रत्येकाला परंपरा वेगवेगळी आहे की अ, वेगवेगळा कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीने पार पाडला जातो. तसंच गवर ह्या पण एक छान प्रथा आमच्याकडे आहे. सगळी छानपैकी महाडनाक्यामध्ये येऊन सगळी सार्वजनिकमध्ये गवर आणण्याचा हा आमचा अ, प- पारंपरिक प्रथा आहे आणि खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. असंच कायमचं राहावं आणि सगळ्यांनी छान सजून सजून यावे अशी अपेक्षा आहे. नमस्कार, धन्यवाद.
गणपती बाप्पा.
हा, गणपती बाप्पा मोरया.
सध्या खेडमध्ये राजकारण तापलंय. आमदार योगेशदादा कदम यांनी आपली प्रतिक्रिया देताना संजयराव कदम यांना प्रतिउत्तर दिलंय. दुसऱ्याच्या घरात डोकावून बघणं ही आमची संस्कृती नाही, मात्र संजय कदमांची आहे. आमच्या कुटुंबातील कौटुंबिक वाद चव्हाट्यावर आणण्याचं काम ते करतायत. तसेच अनिकेत कदम जर राजकारणात येण्यास उत्सुक असतील तर संजय कदम आणि अनिकेत कदम या दोघांनी आपसात ठरवून घ्यावं, मला त्याने काही फरक पडणार नाही. मात्र संजय कदम यांनी राजकीय दृष्ट्या स्वतःचा पहिला विचार केला पाहिजे, असा खोचक सल्ला देखील आमदार योगेश दादांनी दिलाय. पाहूया नेमकं काय म्हणालेत आमदार योगेश दादा.
कुटुंबामध्ये आम्ही कोणाची भेट घ्यायची, कोणासोबत बोलायचं ह्याचा सल्ला मला संजय कदमने देऊ नये. आमच्या मुळात दुनिया बघते की कौटुंबिक वाद हा चव्हाट्यावरती वरती आणायचं काम हे संजय कदम आमच्या कुटुंबाच्या निमित्ताने त्यांना करायची गरज नाही. मुळात आमच्या कुटुंबाचा जो विषय आम्ही आमची आम्ही आमच्या चार भिंतीमध्ये ठेवू ना. संजय कदम कोण आहे बोलणारा, त्याला काय अधिकार? आणि म्हणून मला वाटतं कोकणाची ही संस्कृती नाही. आम्हाला चांगले संस्कार आमच्या कुटुंबियांनी दिलेले आहेत, कदाचित ते संजय कदमला मिळाले नसतील, परंतु दुसऱ्याच्या घरामध्ये झाकून बघण्याची संस्कृती आमची नाही. कदाचित ती त्याची संस्कृती असेल, त्याला मी जास्त काही बोलत नाही. फक्त एवढं सांगेन, आमचा कौटुंबिक विषय आहे तो आम्ही हाताळू, त्याच्यामध्ये नालायक संजय कदमला बोलायची गरज नाही. उलट जर का अनिकेतजी जर का राजकारणात यायला इच्छुक असतील आणि आता ते पण उबाठामध्ये जर का सक्रिय होत असतील तर त्यांनी दोघांनी काहीतरी ठरवून घ्यावं, मला त्याचा काय फरक पडणार नाही. उलट त्याने राजकीय दृष्ट्या त्यांनी स्वतःचा विचार केला पाहिजे, असं सल्ला मी त्याला देईन, जगाच्या डोक्यात जात असेल तर. अदरवाईज मला वाटतं माझी राजकीय गणितं कशी मांडायची ह्याचं मला व्यवस्थित माहिती आहे. आणि मी बघा शेवटी संजय कदम ज्या बोलणारा मी काय जास्त महत्त्व देत नाही. त्याला बोलायचं भान नसतं, त्याला कुठल्याही पद्धतीने मतदारसंघाचा विकास किंवा मतदारसंघामधल्या तरुणांचे प्रश्न, मतदारसंघामधले प्रश्न ह्याच्यावरती न बोलता त्याला ह्याच्यामध्ये जास्त रस असतो. म्हणून त्या नालायक व्यक्तीवरती बोलण्यामध्ये मला काही रस नाही. धन्यवाद.
गेल्या काही दिवसापासून खेडच्या राजकारणात कदम कुटुंबातील वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे सख्खे चुलत भाऊ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एकमेकांसमोर उभे राहणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र उद्योजक अनिकेत कदम यांनी एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये उबाठा आणि संजयराव कदमांचं काम दापोलीत करणार असल्याचं स्पष्ट केलंय. मोठा भाऊ म्हणून नक्कीच आमदार योगेश कदम यांच्याबद्दल आदर आहे. त्यांनी दिलेला सल्ला देखील योग्य आहे. मात्र माझ्या वडिलांनी जेलमध्ये घालवलेल्या अकरा महिन्यांमुळे मला हा निर्णय घ्यावा लागल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. पाहूया नेमकं काय म्हणालेत अनिकेत कदम.
बरोबर. आता तुम्ही दापोलीच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीनं सक्रिय राहणार आहात? तुम्ही उद्धव ठाकरे यांच्यासाठी काम करणार आहात की मग माजी आमदार संजय कदम यांच्यासाठी काम करणार आहात?
मी पक्षासाठी आणि माजी आमदार संजय कदम यांच्यासाठी दोघांसाठी काम करणार आहे. जिथे जिथे माझी आणि माझी वडिलांची गरज पडेल आम्ही तिथे तिथे उभे राहू.
तुमच्याकडे पक्षाने काही जबाबदारी दिली आहे?
अजून तसं पक्षाने जबाबदारी दिली नाही, पण आपली आमची जबाबदारी आहे ना की आम्ही जबाबदारी स्वतः घ्यावी आणि मतदारसंघात उभं राहून त्यांना एकदम मदत करावी. आणि संजय कदम जे आहेत ना, ते माझ्या वडिलांचे पंचवीस वर्षापासून ते जुने मित्र आहेत. म्हणजे ते अक्षरशः ग्रामपंचायत पासूनचे मित्र आहेत, आजपासून नाही.
अगदी मी याच प्रश्नाकडे येणार होतो. आमदार योगेश कदम आणि माजी मंत्री रामदास कदम यांनी वेळोवेळी असे आरोप केलेले आहेत की संजय कदम यांनी फक्त भांडणं लावायची काम केलेली आहेत, आमचं कुटुंब फोडण्यामागचं कारण संजय कदम आहेत, असं त्यांनी बऱ्याच वेळा नाव न घेता आरोप केलाय. तुम्हाला या सगळ्या आरोपाकडे कसं वाटतंय?
आता गेल्या वेळीस पहिल्या वेळेस जेव्हा निवडून आले, जेव्हा आमदार संजय कदम माजी आमदार जेव्हा आमदारकीला निवडून आले, तर त्या गोष्टीमुळेच निवडून आले ना. पहिले ते सेनेत होते, मग ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीत का गेले? ते त्यांना त्यांना त्रास होऊन त्यांना किती गोष्टी त्रास झाल्या आणि मग ते राष्ट्रवादीत जाऊन आमदार झाले. मग
त्यांचं म्हणणं आहे की आमचं कुटुंब फोडण्यामागे संजय कदम यांचा हात.
नाही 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 कुटुंबिक वाद हे गेल्या वीस वर्षापासून आहेत, तेव्हापासून थोडी संजय कदम फोडण्यामध्ये होते. आता तुम्हाला जेव्हा माझे वडील ह्या गोष्टीचं सगळं स्पष्टीकरण देतील ना, तर एक एक गोष्टी गेल्या वीस वर्षापासून काय घडलं, कसं घडलं, ते तुम्हाला सगळ्या म्हणजे अक्षरशः खूप वाईट परिस्थितीमध्ये हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
तर तुम्हाला असं कधी वाटलं की आता बाबा आपल्याला राजकारणात यावं लागेल, राजकारणामध्ये सक्रिय व्हावं लागेल, तुम्हाला कधीपासून वाटलं की आता?
बघा, राजकारणात सक्रिय होण्यापेक्षा मी एक मदत म्हणून राजकारणात माझं असं म्हणजे बोलणं नाही की मी राजकारणात आलोय आणि सक्रिय झालोय. मी एका उमेदवाराला जशी जनता सपोर्ट करते तसं त्यांना सपोर्ट करून माझ्या हिमतीवरती, माझ्या वडिलांच्या हिमतीवरती जे काय आम्ही करू शकतो ते आम्ही करणार आहे.
पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणुका आहेत, अनिकेत कदम हे आम्हाला कुठे दिसणार दापोलीच्या राजकारणामध्ये, इव्हन खेडच्या राजकारणामध्ये?
प्रत्येक घरोघरी, प्रत्येक रस्त्यावरती, प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला दिसणार.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज पुणे दौऱ्यावर असताना सर्किट हाऊसकडे आपल्या शासकीय वाहनानं जात होते. दरम्यान संचेती हॉस्पिटलच्या पुलाखाली एका दुचाकी स्वाराचा आणि रिक्षाचा अपघात झाला. अजित पवार यांनी त्वरित आपला ताफा थांबवत अपघातग्रस्त व्यक्तीला धीर दिला आणि विचारपूस करत त्याच्याशी संवाद साधला. तसेच अपघातग्रस्त व्यक्तीवर त्यांच्या ताफ्यातील अँब्युलन्समधील डॉक्टरना ताबडतोब उपचार करण्यासाठी सांगितलं आणि आपल्या पुढील कामासाठी ते रवाना झाले.
एक गाडी घ्या ना. काय काय झालं कशामुळे? काही दवाखान्यात न्यायचं का? गाडी गाडी कोण चालवलं? पाणी पाणी हा. मग आता काय केलं पाहिजे?
इथं याच्यात संचेतीत घेऊन जा ना, दवा संचेती ना
ती गाडी ॲम्ब्युलन्स आहे ना इथे. एकशे आठ नंबरच आहे ना आपली. मग
घेऊन जा.
काय कसं काय हो? काय पडलं? मला काही काळजीचं कारण नाही. ठीक आहे मी चल.
मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदी पुलावरून दुचाकी नदी पात्रात कोसळून अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वार थोडक्यात बचावला असून हा अपघात मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडलाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव वेगातील दुचाकी स्वाराचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं कळतंय. सुदैवानं या अपघातानंतर दुचाकी स्वार रस्त्यावर कोसळले, मात्र त्यांची दुचाकी रस्त्यावरून कठडा ओलांडून थेट नदीपात्रात जाऊन पडली. या दोन्ही दुचाकी स्वारांना किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली असून त्यांना अधिक उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. सोनाराळी मित्र आणि महिला मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या भव्य घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये मंडळाच्या सभासदांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून असा प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला लाभो आणि तुमचा आशीर्वाद असेच आम्हाला नवनवीन उपक्रम राबवण्यास मिळो हीच मागणी बाप्पा चरणी आयोजकांकडून करण्यात आली. यावेळी मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये मंडळाचे अध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काही स्पर्धकांची नावे निवडून त्यातून पहिले तीन विजेते काढले. प्रथम पारितोषिक स्वरूप प्रताप दांडेकर, द्वितीय पारितोषिक लतिका मयूर दांडेकर, तृतीय पारितोषिक राजाभाऊ कोळेकर आणि तीन उत्तेजनार्थ बक्षिसं स्वप्नील वनारे, घननीळ गुहागरकर आणि राजेंद्र कोळेकर. बक्षीस वितरण समारंभ काल संपन्न झाला.
मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर हे नेहमीच विविध गोष्टींमुळे चर्चेत असतात. नेहमीच वेगळं काहीतरी करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येतं. यंदाच्या गणेश उत्सवात देखील त्यांनी कोकणातील पारंपरिक शक्तितुरा जाखाडी नृत्यामध्ये सहभाग घेत त्याचा आनंद घेतला. यावेळी मनसे नेते वैभव खेडेकर आणि जिल्हा सचिव संतोष नलावडे यांनी ढोलकी वाजवत या नृत्याचा आनंद घेतला. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील वरसे गावात पालवणकर कुटुंबियांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं लालबागच्या राजाचा सुंदर देखावा साकारलाय. विशेष म्हणजे हा देखावा टाकाऊ वस्तूंचा वापर करून बनवण्यात आलाय. या देखाव्याच्या निर्मितीसाठी दहा दिवस अगोदरपासून मेहनत घेण्यात आली. पालवणकर कुटुंबियांची ही सर्जनशीलता गावात चर्चेचा विषय ठरली असून अनेक भक्तगण आणि नागरिक हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करतायत. यंदाच्या देखाव्याचा एक विशेष भाग म्हणजे अष्टविनायकाच्या आठ गणपतींच्या चित्रांचं रेखाटन. या कलाकृतीमुळे देखावा अधिक आकर्षक झालाय. पालवणकर कुटुंबीय दरवर्षी गणेश उत्सवात नवीन आणि अनोखे देखावे सादर करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कलेचं कौतुक करताना गावातील नागरिकांनी या देखावा पाहून त्यांचं अभिनंदन केलंय. या कुटुंबियांनी पर्यावरण पूरकता जपून टाकाऊ वस्तूमधून अशी कलाकृती साकारली असून हा देखावा बघण्यासाठी अनेकांनी हजेरी लावली आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी खेड तालुक्यातील किंजळे तर्फे खेड येथील श्री सुरेशराव धारबाराव मोरे यांच्यासह शिंदे गटाचे असंख्य कार्यकर्ते शिंदे गटाच्या भूल थापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश करते झालेत. या कार्यक्रमाप्रसंगी सायली कदम, शिरीष चव्हाण, विजयराव जाधव, अजिंक्य मोरे, प्रभाकर मोरे, रवींद्र भोसले, रामचंद्र आखाडे, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.